राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा नेते बळीराम साठे यांच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्षपदाचा निर्णय लवकरच जाहीर करावा अशी मागणी केली. या संदर्भात लवकर निर्णय घेऊ असं आश्वासन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी दिले. 2 दिवसांपूर्वी मुंबई येथे पक्षाची प्रदेश पातळीवर बैठक झाली. यावेळी उत्तरमधील कार्यकर्त्यांनी शिंदे यांची भेट घेतली. 2.5 महिन्यांपूर्वी साठे यांना अचानकपणे पदमुक्त करण्यात आलं. त्यावर साठे गट हा नाराज आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाची राज्य पातळीवरील पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच मुंबईमध्ये पक्षाच्या कार्यालयामध्ये पार पडली आहे. यावेळी उत्तर सोलापूर तालुक्याचे ज्येष्ठ नेते बळीराम साठे, तालुकाध्यक्ष प्रल्हाद काशीद, नागेश पवार, मनोज साठे उपस्थित होते. यावेळी तालुकाध्यक्ष प्रल्हाद काशीद यांनी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची भेट घेतली. यावेळी जिल्हाध्यक्ष पदाच्या विभागणीचा निर्णय लवकर घ्यावा अशी विनंती केली आहे. जून महिन्यात तत्कालीन प्रदेशाध्यक्ष JayantPatil यांनी बळीराम साठे यांना जिल्हाध्यक्ष पदावरून दूर करत मोहिते पाटील यांचे समर्थक वसंतराव देशमुख यांची नियुक्ती केली. त्यामुळे नाराज झालेले साठे यांनी यावेळी मोहिते पाटील व JayantPatil यांच्या उघड नाराजी व्यक्त करत पक्ष सोडण्याचा निर्णय हा जाहीर केला. मात्र त्यानंतर घडलेल्या घडामोडीमुळे त्यांनी आपला निर्णय हा रद्द केला. यावेळी जिल्हाध्यक्षपदाची विभागणी करत सोलापूर शहर परिसरामधील तालुक्यांसाठी साठे यांची पुन्हा नियुक्ती केली जाईल असं आश्वासन देण्यात आले. मात्र अद्याप याबाबत पक्षानं निर्णय हा जाहीर केला नाही. त्यामुळे साठे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरले. मुंबईतील बैठकीच्या वेळी कार्यकर्त्यांनी आमदार रोहित पवार यांची भेट घेतली. त्यांनी सोलापूरच्या निवडीबाबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीच निर्णय घेऊ असं आश्वासन दिले. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यासह इतर नेत्यांनी लवकर निर्णय घेऊ असं आश्वासन दिल्यामुळे साठे गटाच्या आशा या पल्लवित झाल्यात. या बैठकीच्या वेळी पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्याशी मात्र चर्चा झाली नसल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितले.